नमस्कार, Shruti's Food-Homeमध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यासाठी मस्त थंडगार असे कच्च्या कैरीचे पन्हे. Shruti's Food-Home या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लागणारे साहित्य बघूया. तीन मध्यम साईजच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. वजनी प्रमाणात या कैऱ्या साधारणतः अर्धा किलो आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून त्यांचं चीक काढून सालं काढून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने मध्यम आकाराच्या कैऱ्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता या फोडी मी एक कपच्या प्रमाणात मोजून घेत आहे. साधारणतः सव्वा दोन कप या फोडी भरलेल्या आहेत. आपण घरातील कुठलंही भांडं किंवा वाटीच्या प्रमाणात या फोडी मोजून घेऊ शकतो. फोडी मोजून घेण्याचं कारण म्हणजे या फोडींच्या प्रमाणातच आपल्याला साखर वापरायची आहे. मी या फोडी मिक्सरच्या भांड्यात घेतलेल्या आहे. मिक्सरचं जे मोठं भांडं असतं ते आपण वापरू शकतो किंवा जे ज्यूसरची अटॅचमेंट आहे ते मिक्सरला, ते सुद्धा भांडं आपण वापरू शकतो. प्रथम एक कप मी साखर घातलेली आहे आणि हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. पाणी न घालताच फिरवलेलं आहे. त्यानंतर परत उरलेली साखर घातलेली आहे आणि बाजारात जे जलजीरा पावडरचं छोटं पॅकेट मिळतं ते एक पाकीट यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा हे मिश्रण फिरवून घेतलेलं आहे. जलजीरा पावडरच्या ऐवजी जर आपल्याकडे जिरा पावडर, पुदिना, काळं मीठ इत्यादी उपलब्ध असेल तर ते सुद्धा घातलं तरी चालेल. आता हे मिश्रण पाणी न घालताच पूर्णपणे मी बारीक मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यातून हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं तीन चार चमचे पाणी घालून मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे आणि कैरीच्या क्रशमध्ये हे पाणी घातलेलं आहे. आता हा आपला पन्ह्यासाठीचा कॉन्सन्ट्रेटेड क्रश तयार झाला. हा क्रश आपण असाही वापरू शकतो किंवा गाळून घेतला तरीही चालतो. मी इथे गाळून घेणार आहे. जर आपल्याला दाताखाली कैरीचे तुकडे, क्रशचा थोडा भाग आलेला आवडत असेल तर हे मिश्रण असंच ठेवलं तरीही चालू शकतं. उन्हाळ्यामध्ये कच्च्या कैरीचं सेवन जरूर करावं. कच्च्या कैरीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे आपली रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. तसेच कैरी ही उष्माघाताच्या त्रासापासूनही बचाव करण्यास मदत करते. गाळून घेतल्यानंतर स्मूथ टेक्स्चरचं हे कैरी पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेटेड मिश्रण तयार झालेलं आहे. यापासून आपण पिण्यासाठी पन्हं कसं तयार करायचं हे बघूयात. दोन ग्लास घेतलेले आहेत.
ग्लासचा पाव भाग भरेल इतपत मी हे क्रश घेतलेला आहे. साधारण तीन पळ्या मी इथे हा क्रश घालत आहे. यानंतर उरलेला ग्लास आपल्याला थंड पाण्याने भरून घ्यायचा आहे. थंड पाणी, बर्फाचे तुकडे घालायचे आहेत. त्याचबरोबर वरून चवीसाठी मी एक एक चिमूटभर जलजीरा पावडर टाकलेली आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि आपण हे सरबत किंवा कैरीचं पन्हं हे उन्हाळ्यासाठी करत आहोत, त्यामुळे इथे मी सब्जाच्या बिया वापरलेल्या आहेत. सब्जा थोडा थोडा म्हणजे अगदी पाव पाव चमचा या पन्ह्यात घालायचा आहे. त्यानंतर शक्य असल्यास हे पन्हं थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवावं आणि नंतर सर्व करावं. खूप छान लागतं. सब्जा हा उन्हाळ्यासाठी अतिशय उत्तम असतो. शरीराला थंडावा देण्यासाठी आपण सब्जाचा उपयोग करतो. मस्त थंडगार हे कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. करायला अतिशय सोपं आणि चविष्ट असं हे कैरीचं पन्हं आहे. उरलेला जो क्रश आहे किंवा जे कॉन्सन्ट्रेटेड मिश्रण आहे ते आपण एखाद्या बरणीत भरून ठेवू शकतो. पुढे दोन तीन दिवस हे मिश्रण आपण पन्हं तयार करण्यासाठी वापरलं तरीही चालतं. तर नक्कीच या उन्हाळ्यासाठी हे कैरीचं पन्हं ट्राय करून बघा आणि कसं वाटलं ते कळवा. Shruti's Food-Home या आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.